आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आमदार Amol Mitkari त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अमोलजी, अजित पवारांनी सकाळी व्हिडिओ ट्विट केला आहे आणि या व्हिडिओ ट्विटमध्ये आपण पाहतोय की जे आरोप माझ्यावरती केले भ्रष्टाचाराचे ते अद्याप सिद्ध झालेले नाही असं ते म्हणतात.
मी अजूनही व्हिडिओ बघितलेला नाही. तुम्ही सांगता व्हिडिओ ट्विट केला आहे, तो व्हिडिओ मला एकदा बघितला पाहिजे. आणि त्या व्हिडिओमध्ये जर दादांनी असं बोलले असतील की माझ्यावर आरोप झाले ते सिद्ध झाले नाही, तर ते वास्तव आहे. शेवटी राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप हे होत असतात. विरोधातली लोकं जी असतात ती साधारणपणे आरोप करत असतात, मात्र त्या आरोपात काही तथ्य नसल्यानंतर मग आरोप सिद्ध होत नाहीत. फक्त एखाद्या व्यक्तीला डिस्टर्ब करण्याचा तो प्रकार असतो.
मिटकरीजी, आपण पाहतोय की नवाब मलिक हे खरं तर बैठकीमध्ये दिसले होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून त्यांच्यावरती अनेक आरोप झाले होते, मात्र आता ते महायुतीमध्ये सहभागी झाले आहेत का आणि त्यांना कोणाचाही विरोध नसणार का सहभागी झाले?
नवाब भाई हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि प्रवक्ते राहिलेले आहेत. ते अजितदादांसोबत सुरुवातपासून होते, आजही आहेत, भविष्यातही असतील. पवारसाहेब प्रत्येकाच्या आमच्या हृदयात आहेत, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. मात्र नवाब भाई त्या दिवशी बैठकीला होते, याच्यापूर्वीच्या अनेक बैठकीला ते होते, याचा अर्थ ते आमच्यासोबत आहेत आणि ते महायुतीमध्येच आहेत.